अशा याच्यात शेतकरी हवालदिल होतो, परंतु करार शेतीमध्ये शेतकऱ्याला एक मोठा दिलासा आहे की त्याने उत्पादित केलेला माल आपली जी कंपनीसोबत करार झालेला आहे ती घेणार आहे, म्हणून शेतकरी त्या उत्पादनाकडे प्रखरतेने आणि नवीन टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान वापरून जर त्याने उत्पादन काढलं घेतलं तर नक्कीच त्यांना फायदेशीर आहे. विक्री व्यवस्था करण्यासाठी त्यांना कुठं जायची आवश्यकता नाही. बाँड्री लाईन निर्धारित केलेली असते. त्यानंतर मार्केटला जर भाव जास्त असतील तर ते मार्केटला वाढीव भावसुद्धा कंपन्या शेतकऱ्यांना देतात, बोनस रुपये देतात. आणि असं आपण आज बऱ्याचशा पिकांमध्ये आम्ही पाहतो आहोत. मी नक्कीच असं म्हणेल की जर करार शेती शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने जर सहभाग नोंदवला तर शेतकऱ्यांसाठी नक्कीच त्याचा फायदा आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याला फक्त उत्पादनाकडे लक्ष द्यायचं आहे. बाजारभाव हे ठरलेले आहे आणि बाजारभाव सध्या आपण पाहतोय खूप जवळून, बाजारभाव हे स्थिर नाही आहेत, अस्थिरता आहे. अशा याच्यात शेतकरी हवालदिल होतो, परंतु करार शेतीमध्ये शेतकऱ्याला एक मोठा दिलासा आहे की त्याने उत्पादित केलेला माल आपली जी कंपनीसोबत करार झालेला आहे ती घेणार आहे, म्हणून शेतकरी त्या उत्पादनाकडे प्रखरतेने आणि नवीन टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान वापरून जर त्याने उत्पादन काढलं घेतलं तर नक्कीच त्यांना फायदेशीर आहे. विक्री व्यवस्था करण्यासाठी त्यांना कुठं जायची आवश्यकता नाही.
सर, मग हमी भाव मिळतो, नेमकं हमी भाव आणि कंपनीचा भाव याच्यात फरक काय?
हमीभाव याचा अर्थ असा आहे की कंपन्यांनी एक बाँड्री लाईन निर्धारित केलेली असते. त्यानंतर मार्केटला जर भाव जास्त असतील तर ते मार्केटला वाढीव भावसुद्धा कंपन्या शेतकऱ्यांना देतात, बोनस रुपये देतात. आणि असं आपण आज बऱ्याचशा पिकांमध्ये आम्ही पाहतो आहोत.
तर याच्यामध्ये हमी भाव आणि कंपन्याचा भाव तुम्ही जो बोललाय, याच्यात शेतकऱ्याचा तोटा होतो का? कंपनी मग अशा वेळेस कंपनी आणि शेतकऱ्यामध्ये वाद होत नाही का? जो करार शेती म्हणजे करार करावा लागतो का?
होतात, वाद उपस्थित होऊ शकतात, कारण की कंपन्यांनी ज्या शेतकऱ्यांसोबत जे करार केलेले आहेत मार्केटमध्ये दोघंही गोष्टी शक्यता नाकारता येत नाही. कधीतरी भाव एकदम घसरतील किंवा कधीतरी भाव एकदम जास्त होतील. घसरतील त्यावेळेला शेतकऱ्यांना असं वाटतं की कंपनीने माल उचलायला पाहिजे, आणि भाव एकदम खूप काही जास्त झाले त्यावेळेला सर्वच माल शेतकरी कंपन्यांना देत नाही. अशा वेळेला वाद उद्भवतात, परंतु हे दीर्घकालासाठी दोघांसाठी ते योग्य नाही.